Hi hello नमस्कार, मी तुमची लाडकी होस्ट माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांना गोपाळकालाच्या म्हणजे दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा देते.
4 नंबर छत्रपती शिवाजी उपस्थित आहेत ना? सलामी द्या तुम्ही. 4 नंबरला प्रथम सलामी देऊ द्या.
सर्व आपल्या NavaRashtraच्या सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा गोपाळकाला दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी नारळ मंडळ.
तुम्ही बघू शकता काल रात्रभर पासून खरं तर जोरदार पाऊस पडतोय, पण तरीही आपल्या या गोपाळकालाचा उत्साह कुठेही कमी नाही झालेला आहे. दादर असो, मुंबई असो, ठाणा असो किंवा नवी मुंबई असो, प्रत्येक ठिकाणी ही मंडळ हे गोपाळकाला उत्साहाने आजचा हा दिवस उत्साहात साजरा करतायत. तर चला, आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुंबईमध्ये कुठे आणि कशा पद्धतीने हा उत्साह साजरा होतोय. आपण काही जागांना, काही मंडळांना व्हिजिट करणार आहोत आणि त्यांचा हा उत्साह आणि मुंबईतली ही आजची जी उत्साह आहे, हा जो जोश आहे तो आपण बघणार आहोत.
आणि या वर्षाची सगळ्यात पहिली सुरक्षित सलामी, क्या बात है.
काय सांगाल, कसे आहात ताई? काय सांगाल, कितवं वर्ष आहे, कशा पद्धतीने तयारी आहे ह्या सगळ्याबद्दल?
सर्वप्रथम मी तुमच्या माध्यमातून दहीहंडी सोहळ्याच्या सर्व शुभेच्छा देतो मी. आणि शिवसेना युवा सेनेच्या वतीने सातत्याने इथे आमचे विभाग प्रमुख संकेत सावंत हे आपला हा कार्यक्रम करत असतात. त्यांचा चौथं पाचवं वर्ष आहे आणि अत्यंत उत्साहामध्ये तरुणांचा उत्साह साजरा करतात आणि मोठं हिंदुत्वाचं हिंदुत्व रक्षक गोविंदा पथकांना एक प्रोत्साहन देण्याचं काम या निमित्ताने होत आहे.
वरळी बदलते, डेव्हलप होते, काय सांगाल सगळ्यांना वरळीसाठी?
एक तर वरळी विभाग म्हणजे marathi माणसांचा विभाग आणि त्यामध्ये हा आनंद, ही संस्कृती, परंपरा टिकवण्याचं काम हे जे सर्व तरुण मंडळ करत आहेत आणि आज जी वर्दी बदलत्या वर्दीमध्ये पण ही संस्कृती परंपरा टिकवणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आणि अशा या इतकी मेहनती तरुण मुलांनी हा सोहळा असं सातत्याने सुरू ठेवण्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
सगळ्यांना नवराष्ट्रासाठी सगळ्यांना शुभेच्छा.
मी सर्वांना दहीकाळा गोविंदा पथकांना, सर्व गोविंदा पथकांना खूप खूप शुभेच्छा देतो.
त्यानंतर विजयलक्ष्मी सलामीसाठी.
कशा पद्धतीने तयारी आहे, पारितोषिक काय आहेत यावर्षी?
बघा, मुंबईभर अनेक मोठमोठे दहीहंडी लावल्या जातात, परंतु आम्हाला कोणतीही स्पर्धा नाही करायची आहे. पारंपरिक उत्सव आणि marathi पण हिंदुत्व पण या मुंबईमध्ये टिकलं पाहिजे, त्याच्यामुळे हा सर्व उत्सव आम्ही साजरा करतो.
शिवसेना, शिवसेना असं चार भिंती
पारितोषिक काय ठेवण्यात आलंय?
आम्ही बालाची दहीहंडी आहे 9,999 आमचं पारितोषिक आहे. टोटल 1,98,198 रुपये आम्ही दहीहंडी लावलेली आहे.
मी आता ऐकलं की तुम्ही थरांचे नियम सांगितलेले आहेत, तर त्याबद्दल मला ऐकायला आवडेल. सेफ्टी, सुरक्षा कशा पद्धतीने घेण्यात आली?
तुम्ही बघितलं असाल की आम्ही सेफ्टी मॅट लावलाय खाली आणि आम्ही 5 किंवा 7 थर, त्याच्यावरती आम्हाला कोणतेही थर लावायचे नाहीये. तर मला अत्यंत दुर्दैवी अशी घटना 5 दिवसापूर्वी घडली. जाधव नावाचा मुलगा एक्सपायर झाला. बरोबर एक शोकांतिका की चांगला दहीहंडीचा उत्सव असताना हे कुठेतरी गालबोट लागलं, परंतु असंही कुठेही कोणाला काही दुखापत होऊ नये म्हणून आम्ही घेतलेल्या सगळ्या काळजी आहेत.
कुठेतरी दहीहंडीचा आता कमर्शियल बाजार होतोय का असं तुम्हाला वाटतं का?
विजयलक्ष्मी सलामीसाठी सज्ज राहायचं.
कमर्शियल बाजार होतोय म्हणून तर हा पारंपरिक उत्सव आमचा साजरा होतोय.
कृपा करून आपण खाली या ठिकाणी उपस्थित आहे.
इथे तुम्हाला कुठेही धांगडधिंगा दिसणार नाही. इथे पारंपरिक पद्धतीने 5 आणि 7 थर लावायचे, त्याच्यावरती आम्हाला कोणतीही स्पर्धा नाही करायची, उत्सव म्हणून आणि संस्कृती म्हणून जपायची.
आणि सुरू होते या वर्षाची दुसरी सलामी देखील विजयलक्ष्मी पात्र कर्वे यांची कृपया नोंद घ्या.
त्यांचा आता वरळीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय, सगळं जग बदलतंय, पण दहीहंडी वरळीमध्ये पुढेही कशा पद्धतीने चालू राहील आणि शिवसेना एकजूट कशी राहील वरळीमध्ये?
कृपया इतर गोविंद पथकांनी सुद्धा सलामी देणाऱ्या गोविंदाला सहकार्य करायचं आहे.
पहिल्यापासून वरळीमध्ये वरळीकरांना जोश आहे दहीहंडीचा. मग वरळीचे दहीहंडी असू दे, गणेशोत्सव असू दे, नवरात्र, सर्व सणामध्ये वरळी प्रत्येक वेळेला पहिली असते. त्यामुळे गोविंदाचा हा सण म्हणजे मी स्वतः राहतो बीडीत आहेत. माझ्या बीडीत मध्ये 101 बिल्डिंग आहेत आणि तिकडे 47 गोविंदे आहेत आणि मी स्वतः गोविंदा खेळणारा मुलगा आहे. मग आम्हाला माहिती आहे गोविंदा बोललो की आम्हाला काय होतं, आम्हाला गोविंदाचा बँड वाजला की आम्ही धावत गोविंदाला येतो.
काय सांगाल, तुमच्या काही गोविंदाच्या लहानपणीच्या आठवणी तुम्ही शेअर कराल?
मी स्वतः चढायचो, मी स्वतः 3 एकके घ्यायचो, मी स्वतः सरावर असायचो.
सावकाश, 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 सुरक्षितपणे खाली उतरा, सुरक्षितपणे खाली उतरा.
आणि आता मी गेले 19 वर्ष मी पण स्वतः वरळी पिढीचा 34 नंबर आणि ह्या वर्षी मी 51 नंबर जवळती असे सरावची आयोजित केलेले मी आता मी 3 वाजता बंद केले.
आपला प्रत्येक गोविंदा सुरक्षित आहे की नाही पहा. काही गडबड अजिबात करू नका.
माझ्याकडे 103 गोविंदे आले आणि मी ते बंद करून मी संकेतस्थळांच्या गोविंदाला
अजून एक संधी तुम्हाला मिळेल, परंतु त्याआधी आपला गोविंदा सुरक्षित आहे की नाही पहा.
सगळ्यांना काय शुभेच्छा द्याल गोविंदाचा आणि काय सुरक्षिततेसाठी काय सांगाल?
आज गोविंदाच्या इतिहासामध्ये इतिहास रचलेला आहे. 2 गोविंदाने 10 थर लावलेले आहेत. माझी अशी इच्छा आहे की वरळीचा पण गोविंदा कोणी 10 थर लावावा, त्यांचा आमचा जर लावत असेल तर आम्हाला त्यांचा आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
What are you saying? What will you say? How are you feeling now, experiencing everything about this?
We are experiencing something new here in India, which we don't have actually in Europe. So it's an amazing experience for us to see how people come together and celebrate this festival.
What do you like in this festival? What is the main point that you like about this festival? What do you like?
That everyone comes together and they have like a same goal to reach something.
Did you have any history? Do you know the history of Krishna, Kalaji, Dahi Handi? Why it's happened? Why they celebrate this?
So it's the first time for us to see that. So we only learned today about this festival.
So what do you learn about today? What do you learn? What do you learn about this?
I mean, we know that it is existing, but we've seen it the first time today. So,
Okay, so say one time, दही हंडीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
sorry.
दही हंडीच्या, हा, दही हंडीच्या सगळ्यांना सगळ्यांना शुभेच्छा.
Dai Handi Cha, Jai Handi Cha, Saheria, Chakeria, Supacha.